मतदार मायबापांनो, आपण पाचव्यांदा मला निवडून दिले आणि सेवेची संधी दिली. मी सेवेकरी म्हणून पुन्हा आपल्या सेवेत तत्पर. आपल्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार. आपलाच आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे. आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
पंचाहत्तरावा संविधान अमृत महोत्सव निमित्त मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे बावनबीर वाशीयांचे आवाहन. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन महोत्सव सोहळा दोन हजार चोवीसच्या निमित्ताने बावणबीर येथील तथागत नवयुवक मंडळच्या वतीने पंचाहत्तरावा अमृत महोत्सव सोहळा संपन्न होत आहे. भारतीय इतिहासातील एकमेव गौरव दिवस यानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बावणबीर सर्कलच्या वतीने व सहकार्याने संविधान दिनी लोकशाही जागृत जथ्था यांच्या टीमने जिल्हा परिषद शाळा बावनबीर येथे सायंकाळी साडेपाच वाजता सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोज मंगळवारला गीत गायनाच्या व समाज प्रबोधनाचा कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा केलेलं आहे. तरी सर्व बहुजन बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन बावणबीरच्या वतीने केले आहे. या भव्य संविधान दिन महोत्सवाला कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री चंद्रकांत पाटील साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नितेश इलामे शिक्षक, प्रमुख उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतचे सरपंच गजानन मनसुटे, पोलीस पाटील रेणुका शेगोकार, उपसरपंच शेख नजीर शेख कदीर, तंटामुक्ती अध्यक्ष शेख वसीम शेख मुस्लिम, भारतीय बौद्ध महासभाचे तालुका अध्यक्ष भाऊराव गवांदे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजूभाऊ वानखडे, वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष आशिष धुंधळे, सर्कलचे जमदार विशाल गवई, ॲडव्होकेट श्रीकृष्ण बावस्कर संग्रामपूर, उत्तमराव लहासे, अंबादास नगराळे, संजय ढगे, वा रा पिसे, शत्रुघ्न बामणे, राजेश माळोकार, मुख्याध्यापक इंदिरा गांधी विद्यालय, श्याम अकोटकर, गजानन पाटील, काशीनाथ भाऊ लहासे, नागेश कांबळे, कमरुद्दीन मिर्झा,
सोनू असतकार,
विजय शेगोकार, गिरधारी सोळंके, रमेश भाऊ लहासे, सुलतान कुरेशी, संजय शेगोकार, शैलेश शिरसाट, ग्रामपंचायत कर्मचार. तर आयोजकमध्ये सिद्धार्थ लहासे, निलेश लहासे, धम्मदीप लहासे, रणजित कांबळे, मंगेश बामणे, सिद्धार्थ कांबळे, अक्षय वानखडे, आकाश परघरमोर, अशोक वानखडे, साहेबराव बोदडे, श्रीकृष्ण खंडेराव आणि व्यवस्थापकमध्ये गावातील प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नागरिक, विशेष आमंत्रित मंडळी, सोशल मीडियाचे आयबी सेव्हन न्यूज चॅनलचे तालुका प्रतिनिधी सुमेध दामधर व गर्जना मराठी न्यूज चॅनलचे संपादक उदयभान दांडगे. आयबी सेव्हन न्यूजकरिता सुमेध दामधर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.
जय भीम, नमो बुद्धाय. बंधुजनो, उद्या सव्वीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजेच या भारत देशामधील एकमेव जो गौरव दिवस मानला जातो तो म्हणजे भारतीय संविधान दिवस.
संग्रामपूर तालुक्यामध्ये हर प्रकारचे उप उपक्रम साजरे होतात. त्याच उपक्रमाचा आदर्श घेत दरवर्षीप्रमाणे आम्ही आमच्या बावनबीर सर्कलच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस हा साजरा करत असतो. यावर्षीसुद्धा सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस साजरा करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन तसेच गीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे. करिता आपण सर्व तमाम समाज बांधव या कार्यक्रमाला सर्व संग्रामपूर तालुक्यातील तमाम बहुजन समाज बांधवांना या ठिकाणी मी विनंती करत आहे की बावनबीर गावामध्ये दरवर्षीप्रमाणे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस साजरा करण्यात येत आहे. करिता आपण सर्व सहपरिवारासह या कार्यक्रमाला यावे असं तथागत नवयुवक मंडळाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो. जय भीम.